दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी अपरात्री 1:30च्या सुमारास अल्ट्राटेक कंपनीच्या कॉर्नरजवळ एका 19 लाख रुपयांच्या बल्करला चार अनोळखी इसमांनी दोन मोटरसायकलवरून पाठलाग करून थांबवून जबरीने बल्कर चोरून नेला. सदरबाबत बल्करचे चालक सत्यम माशाळे यांनी वळसंग पोलीस ठाण्यात चार इसमांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याची दखल घेऊन वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अनिल सनगल्ले यांनी सदरची हकीकत पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना कळवली. त्यावर पोलीस अधीक्षकांनी सविस्तर सूचना दिल्या. सूचनांप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट यांच्या मार्गदर्शनाखाली पथक नेमून सदरचा बल्कर शोधण्यासाठी पथक तयार करून रवाना केले. सदर बल्करच्या शोधासाठी पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील यांनी साक्षीदार आणि संशयित इसमांकडे तपास केला. तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शास्त्रीनगर, रायचूर, राज्य कर्नाटक येथे जाऊन शोध घेऊन बल्कर 24 तासाच्या आत जप्त केला. सदर प्रकरणी आरोपी निष्पन्न करण्यात आलेले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील करत आहेत. सदरची यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय अधिकारी विलास यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अनिल सनगल्ले, पोलीस नाईक संतोष चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल शंकर पाटील यांनी केली आहे. सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावरील सर्व कामे पूर्ण होऊन येथील विमानसेवा फक्त डीजीसीए यांच्या लायसन्सच्या प्रतीक्षेत आहेत. उर्वरित अंतिम कामे पूर्ण करून लवकरात लवकर हे लायसन्स मिळण्याबाबत सोलापूर विचार मंचच्या डॉक्टर संदीप आडके यांनी नागरी उड्डयन मंत्रालयाचे मंत्री Kinjarapu Naidu, Muralidhar Mohol, Chairman Airport of India, Director General DGCA, General Manager उडान आणि सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना 31 ऑगस्टपर्यंत सोलापूरची विमानसेवा सुरू करण्याबाबत ऑगस्ट महिन्यात सातत्याने पाठपुरावा केलेला होता. डॉक्टर आडके यांना जानेवारी महिन्यातच प्रधानमंत्री कार्यालयाकडून ही तारीख कळवण्यात आली होती, परंतु येथील प्रशासनाच्या आणि लोकप्रतिनिधींच्या अकार्यक्षमतेमुळे सोलापूरच्या विमानसेवेच्या नुसत्या वेगवेगळ्या तारखा सांगितल्या जायच्या. सप्टेंबरपर्यंत जर ही विमानसेवा सुरू झाली नाही तर त्याचा आगामी निवडणुकांवर नक्कीच गंभीर परिणाम होईल, याबाबत वरील सर्वांना पुन्हा एकदा कळवण्यात आले होते. त्या अनुषंगाने विमानसेवेबाबतची दिल्लीमध्ये नुकतीच बैठक होऊन याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात आले. गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या विमानतळाच्या देखरेखीसाठी पोलीस अथवा सीआयएसएफ यांचा सुद्धा बंदोबस्त करण्याची मागणी त्यांनी केली. त्यानुसार पोलिसांच्या एका तुकडीचा बंदोबस्त करण्यात आल्याचे विश्वसनीयरित्या कळले आहे. अतिशय अत्याधुनिक अग्निशमन आणि आपत्कालीन व्यवस्थेसाठी यंत्रणा विमानतळावर सज्ज झाली आहे. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातच सोलापूर विचार मंचतर्फे 11 विमान कंपन्यांचा विमान सेवा देण्यासंदर्भात सोलापूरचे पॉझिटिव्ह ब्रँडिंग करून आग्रहाचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. त्यापैकी 7 विमान कंपन्या येथे विमानसेवा देण्यासाठी उत्सुक असल्याबाबत सातत्याने आपल्या संपर्कात असल्याचे डॉक्टर आडके यांनी सांगितले. सुरुवातीला सोलापुरातून मुंबई, नवी दिल्ली, बेंगलोर, हैदराबाद, गोवा, तिरुपती या ठिकाणी विमानसेवा सुरू करण्याचे प्रस्ताव देण्यात आले आहेत. येथे नाईट लँडिंग फॅसिलिटी सुद्धा सुरू करावी, जेणेकरून येथील विमानांना रात्री उशिरा येता येईल आणि सकाळी लवकर निघता येईल, अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून विमानसेवा सुरू करण्यासाठी सोलापूर विचार मंचतर्फे सातत्याने प्रयत्न करण्यात आलेले होते, त्यास आता यश आलेले दिसत आहे.
जुळे सोलापूर येथील चंद्रसूर्य कन्स्ट्रक्शन्स बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने संस्थापक सूर्यकांत वनमाने यांच्या 47व्या वाढदिवसानिमित्त वीर लहुजी साळवे मागासवर्गीय विद्यार्थी वसतिगृहास विद्यार्थ्यांना दररोजच्या जेवणासाठी डायनिंग टेबलसह 30 खुर्च्या भेट दिल्या. एके दिवशी सूर्यकांत वनमाने वसतिगृहात आले असता वसतिगृहातील विद्यार्थी खाली बसून पंक्तीत जेवताना त्यांनी पाहिले. ग्रामीण भागातून आलेल्या विद्यार्थ्यांना शहरी भागातील सुखसुविधा मिळाव्यात अशी इच्छा उद्योजक सूर्यकांत होनमाने यांनी व्यक्त करून डायनिंग टेबल आणि खुर्च्या भेट दिल्या. याबद्दल शाहू शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, संस्थेचे अध्यक्ष अब्राहम आवळे, सचिव अभिजित ढोबळे, खजिनदार क्रांती आवळे, संचालिका कोमल साळुंखे, संचालक सिद्धराम जावीर, स्वामी विवेकानंद प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य अंबादास पांढरे, वसतिगृहाचे अधीक्षक दत्तात्रय पाटील यांनी सूर्यकांत होनमाने यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन डायनिंग टेबल आणि खुर्च्या दिल्याबद्दल आभार मानले. याप्रसंगी वसतिगृहाचे चौकीदार बसवराज गडदे, स्वयंपाकीण मावशी सिद्धम्मा जंगेकर, यशोदीप आठवले, सिद्धाराम बिराजदार, श्रीकृष्ण कोळी, दत्तात्रय कांबळे, मल्लिकार्जुन कमते, रेवप्पा धसाडे, विद्यार्थी आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने श्री गणेश विसर्जनाची नीटनेटकी नियोजन करण्यात येत असून आज सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरातील 12 विसर्जन कुंडांची पाहणी केली. यावेळी उपायुक्त मच्छिंद्र घोलप, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता किशोर सातपुते, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, सफाई अधीक्षक नागेश बिराजदार तसेच सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने गणेशोत्सवाच्या विसर्जनाकरता महापालिकेचे आयुक्त, पोलीस आयुक्त यांनी हिप्परगा येथील म्हाडा विहीर, विडी घरकुल, MIDC कुंड, अशोक चौक पोलीस मुख्यालय विहीर, मार्कंडेय उद्यान, सुभाष उद्यान, गणपती घाट, विष्णू घाट, कंबर तलाव, रामलिंग नगर विहीर, विष्णू मिल, देगाव बसवेश्वर नगर या विसर्जन कुंडांच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. गणपती विसर्जनासाठी महापालिकेने तयारी सुरू केली असून विसर्जनाचे काम अंतिम टप्प्यात आहे. मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजवणे, लाईटची व्यवस्था, याचबरोबर श्रींची मूर्ती संकलनासाठी आणि विसर्जनासाठी गाड्यांची आणि कर्मचाऱ्यांची व्यवस्था करण्यात येत असून शहरातील एकूण 84 ठिकाणी मूर्ती संकलन केंद्र उभारण्यात येणार आहे. तसेच विसर्जनापूर्वी राहिलेली कामे पूर्ण करण्यासंदर्भात महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. यावर्षीचा गणेशोत्सव निर्विघ्नपणे, सुरळीतपणे पार पाडावा अशा प्रकारचा प्रयत्न महापालिकेच्या वतीने राहील, अशी माहिती आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना गणेशोत्सवासंदर्भात आवश्यक सूचना दिल्या. सोलापूर शहरातील गणेश भक्तांनी आपले गणेश मूर्ती संकलनासाठी द्यावे असे आवाहन महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
मौजे गोगाव ग्रामपंचायतीचे ग्रामसभा सरपंच वनिता सुरवसे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. यावेळी विविध विषयावर चर्चा करण्यात आली. ग्रामसेवक यांनी सभेचे इतिवृत्त वाचून शासनाच्या विविध योजना व परिपत्रक वाचले. यावेळी बाल संरक्षण समिती स्थापन करण्यात आली. अध्यक्षांच्या परवानगीने विविध गावातील समस्या जाणून घेण्यात आल्या. यावेळी गोगाव तंटामुक्त समिती अध्यक्षपदी महादेव पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी सरपंच सौ वनिता सुरवसे यांच्या हस्ते सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, ज्येष्ठ सदस्य प्रदीप जगताप, अनिल मुलगे, शरणप्पा कलशेट्टी, कल्याणराव बिराजदार, ग्रामसेवक विक्रम घाटे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सोलापूर शहर शाखेने दिनांक 29 ऑगस्ट रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना भेटून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष सुरू करण्यासाठी निवेदन दिले. महाराष्ट्र राज्य पोलीस महासंचालक कार्यालयाकडून महाराष्ट्रातील सर्व जिल्हा पोलीस अधीक्षक व विशेष पोलीस महानिरीक्षक यांना प्रत्येक पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन, जादूटोणा, ज्येष्ठ नागरिक धोरणानुसार एक कक्ष स्थापन करण्याचा आदेश देण्यात आला आहे. सदर आदेश 19 जुलै रोजी आले असून तात्काळ त्याबाबत कार्यवाही व्हावी आणि अंमलबजावणी करावी असे निवेदनात म्हटले आहे. महाराष्ट्रात नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट आणि अघोरी प्रथा, जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत तसेच समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम 2013च्या कलम 5(1) अन्वये महाराष्ट्र शासनास प्रदान करण्यात आलेल्या शक्तीचा वापर करून महाराष्ट्र शासन सदर अधिनियमातील कलम 5(2) मध्ये नमूद केलेली कर्तव्ये पार पाडण्याकरता पोलीस आयुक्तांच्या कार्यक्षेत्रात सहाय्यक आयुक्त गुन्हे तसेच पोलीस अधीक्षकांच्या कार्यक्षेत्रात पोलीस निरीक्षक यांची दक्षता अधिकारी म्हणून नियुक्ती करण्याबाबत तसेच प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये एक कक्ष स्थापन करण्याबाबत कळवण्यात आले आहे. सदर आदेशाचे स्वागत आणि तात्काळ अंमलबजावणी करण्यासाठी विनंती करण्यात आली. सदर निवेदन देण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते doctor Asmita Balgaonkar, Lalnath Chavan, doctor Rajendra Singh Lokhande, Nisha Bhosale, V D Gaikwad, R D Gaikwad, Granthamitra Kundalik More, Brahmanand Dhadke, doctor Nilesh Gurav, Usha Shah आदी कार्यकर्ते उपस्थित होते. पोलीस स्टेशनमधील जादूटोणा विरोधी कक्षासाठी अनिसचे कार्यकर्ते यांनी गरज पडेल तसे सहकार्य करण्याची तयारी दर्शवली. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी म्हणाले, मी चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा अंधश्रद्धा निर्मूलन संबंधित कार्य पाहिले आहे. समाजासाठी अत्यंत विधायक कार्य ही चळवळ करत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने श्री मार्कंडेय उद्यान येथे सोलापूर शहरातील लहान मुलांसाठी त्यांना खेळण्यासाठी चांगल्या सुरक्षित सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात या हेतूने मार्कंडेय उद्यान येथे अत्याधुनिक साहित्य बसवण्यात आले असून त्याची पाहणी महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी केली. कॅनरा बँकेच्या CSR फंडातून 39,97,465 इतके रुपये खर्च करून शहरातील मार्कंडेय उद्यानासह नाना नानी पार्क, साधू वासवानी उद्यान या ठिकाणी लहान मुलांना अत्याधुनिक खेळण्याचे साहित्य बसवण्यात येणार आहे. तसेच साधू वासवानी, मुदगल उद्यान, नाना नानी पार्क या तीन ठिकाणी माझी वसुंधरा योजनेअंतर्गत सोलापूर महानगरपालिकेला मिळालेल्या 1 कोटी बक्षिसातून तिन्ही उद्यान विकसित करण्यात येणार आहेत, अशी माहिती महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली. याप्रसंगी उपायुक्त मच्छिंद्र घोलप, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता किशोर सातपुते, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, विभागीय अधिकारी महेश क्षीरसागर, अभिजित बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.